नमस्कार मंडळी, आज बनवतोय चमचमीत आणि झणझणीत असं हिरव्या वाटणातील खारं वांग. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवले. ह्यामध्ये आपल्याला एक पातळ कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित असा आपल्याला सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदा का याला तांबूस रंग आला की ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे लसूण. इथे मी एक लसणाची गड्डी घेतली होती, ती पूर्ण घातलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला अद्रकसुद्धा घालायची. अद्रक, लसूण आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत असं परतवून घ्यायचा आहे. आता ह्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपला कांदा हे भाजून झालेला आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला घ्यायचे सुकं खोबऱ्याचे पातळ काप. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. आता खोबऱ्यालाही आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खोबरंही भाजून झालेलं आहे. आता आपण वांगे कापायला घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे वांग्याचे देठ कापून घ्यायचे आणि जो साईडचा पार्ट आहे तोही काढून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साईडचा पार्ट ठेवू शकता. आता आपल्याला ह्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. वांग्यांना 4 काप करायचे आहे त्याचे मधून. आणि वांगं व्यवस्थित बघून घ्या, एखाद्या वेळेस मध्ये वांगं किडकं असू शकतं. आता हे अशा प्रकारे एक एक करून आपल्याला सगळे वांगे अशाच प्रकारे कापून घ्यायचे आहेत. आपले वांगे हे कापून झालेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ह्यामध्ये वांगे भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण हा थंड झालेला मसाला काढून घेणार आहोत. खोबरं, अद्रक हे जे आपण भाजून घेतलं होतं ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याचसोबत एक छोट्या वाटीने 2 चमचे शेंगदाणे मी याच्यामध्ये घेतलेले आहेत. 7-8 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये घालूया आता एक मूठभर कोथिंबीर. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण वांग्याला फोडणी द्यायला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं तापलं की यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की यामध्ये घालायचे आपल्याला वांगे. वांग्याला आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये.
म्हणजे वांगे नंतर शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि चवही छान लागते खाऱ्या वांग्याची. आता हे अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 मिनिट वांगे असेच परतवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले वांगे परतत आलेले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत जो आपण मसाला करून ठेवला होता हिरव्या वाटणाचा, तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि असा व्यवस्थित आपल्याला ह्या वांग्यांसोबत मसाल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला एकेका वांग्याला व्यवस्थित लागला जाईल आणि भाजीची चव एकदम अप्रतिम लागेल. आता हे अशा प्रकारे आपल्याला मसाल्याला वांग्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे परतत राहायचे आणि 2 मिनटं असंच परतल्यानंतर आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. त्यासाठी मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचाभर लाल तिखट घेतलंय, 1 चमचा छोटा चमचा भरून धना पावडर घेतलंय. तुम्ही हवा असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसालाही वापरू शकता आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतले. आता ह्या मसाल्यांनाही आपल्याला व्यवस्थित असं वांग्यांसोबत फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मसाला व्यवस्थित भाजणं झालेला आहे. आता आपण इकडे पाणी तापायला ठेवलं होतं थोडंसं कपभर. ह्या वांग्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. लक्षात ठेवा, पाणी हे गरमच असलं पाहिजे. थंड पाणी टाकलंच तर आपल्या वांग्याची भाजीची चव बिघडू शकते. गरम पाण्याने आपल्या चवीला काहीही फरक पडत नाही. मग गरम पाणी घालायचं आणि असंच 4 ते 5 मिनिट आपल्याला वांगं शिजू द्यायचं आहे. आता मी याला झाकून ठेवणार आहे आणि 2 ते 3 मिनिट याला असंच झाकून ठेवलंय. हे बघा, आपलं वांगं थोडंसं मऊ झालेलं आहे. अजून 2 मिनिट आपण याला शिजू देणार आहोत. हे बघा, आपलं वांगं आता व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा, आपली खारं वांग तयार झालेलं आहे. तुम्ही हे वांग्यासोबत भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. एकदम मस्त आणि अप्रतिम चव लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.